दिवस दलित समाजाला प्रेरणा देणारा दिवस आणि त्यांच्या स्वाभिमानाचे प्रतीक मानला जातो. एकीकडे नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. लोक नवीन संकल्प करत आहेत. अनेकजण नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करत आहेत. तर दुसरीकडे कोरेगाव भीमा येथे आज दोनशे सात वा शौर्य दिन साजरा करण्यात येत आहे. शौर्य दिनाच्या निमित्ताने कोरेगाव भीमा कोरेगाव भीमा इथे विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी लाखो नागरिकांना सकाळपासून मोठी गर्दी केली आहे. आज या लढाईला दोनशे सात वर्षे पूर्ण होतील. पण तुम्हाला हा दिन साजरा का केला जातो? या दिनाचा इतिहास काय आहे हे माहीत आहे का? तर आज या दिनाचा नेमका इतिहास काय आहे? काय झाले होते त्या दिवशी? हे आपण जाणून घेऊयात. कोरेगाव इथे एक जानेवारी एक हजार आठशे अठरा मध्ये एक ऐतिहासिक लढाई झाली. त्यावेळी पुण्यावर ब्रिटिशांचे राज्य होते. पुण्यातील पेशव्यांचा बालेकिल्ला इंग्रजांच्या ताब्यातून परत मिळवण्यासाठी ही लढाई ब्रिटिश आणि दुसरे बाजीराव पेशव्यांमध्ये झाली होती. पेशव्यांकडे तब्बल अठ्ठावीस हजार सैनिकांची बलाढ्य फौज होती. तर ब्रिटिशांकडे फक्त आठशे सैनिक होते. यामध्ये ब्रिटिशांच्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री या तुकडीत विविध जातीधर्मांचे पाचशे सैनिक होते. इंग्रज सैन्याचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस एफ. स्टॉन्टन यांनी केले. या युद्धात इंग्रजांच्या सैनिकांनी अतुलनीय धैर्य आणि शौर्य दाखवले व पेशव्यांच्या सैन्याला तब्बल बारा तास रोखून धरले. ब्रिटिशांची मोठी तुकडी येत असल्याची माहिती मिळाल्यावर पेशव्यांनी माघार घेतली आणि ब्रिटिशांना विजय मिळाला. प्रेम असावे तर असे. मॅग्नस कार्लसनला कोणतीही नाराजी नाही, जीन्सच्या प्रेमासाठी बुद्धिबळ स्पर्धेवर सोडले पाणी. विजयस्तंभाची उभारणी. या युद्धात विजय मिळाल्यानंतर ब्रिटिशांनी कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ उभारला. या स्तंभावर युद्धात धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावे कोरलेली आहेत. हा विजयस्तंभ ब्रिटिशांच्या विजयाचे प्रतीक बनला. दरवर्षी एक जानेवारीला या विजयस्तंभाजवळ शौर्य दिवस साजरा केला जातो. पेशव्यांच्या राजवटीत दलित समाजाला प्रचंड छळ, अपमान आणि अन्याय सहन करावा लागत असे. त्यांच्या मूलभूत अधिकारांवरही गदा आणली जात होती. मात्र या विजयाकडे पाहण्याचा भारताचा वेगळा दृष्टिकोन असून यामध्ये धारातीर्थ पडलेल्या सैनिक.
धारातीर्थ पडलेल्या सैनिकांचा सन्मानाला सलाम म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. कोरेगाव भीमा येथील लढाई दलित समाजासाठी केवळ एक विजय नसून अन्यायाविरोधातील लढ्याचे प्रतीक आहे. या लढाईत दलित सैनिकांनी पेशव्यांच्या सैन्याला पराभूत करून आपले शौर्य दाखवले. त्यामुळे कोरेगाव भीमाच्या लढाईला दलित समाज विशेष महत्त्व देतो. कोरेगाव भीमा येथील लढाई ही फक्त इंग्रज आणि पेशव्यांमधील युद्ध नव्हती, तर ती एका समाजाच्या अन्यायाविरुद्ध उभारलेल्या लढ्याची कहाणी आहे. विजयस्तंभ हा त्या शौर्याचा आणि धैर्याचा साक्षीदार आहे. शौर्य दिवस हा दलित समाजाला प्रेरणा देणारा दिवस असून त्यांच्या स्वाभिमानाचे प्रतीक मानला जातो. दलित समाजाला प्रेरणा देणारा दिवस आणि त्यांच्या स्वाभिमानाचे प्रतीक मानला जातो.